सर्व सण उत्सव नियमांचे पालन करून साजरे करण्याच्या सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी दिल्या. Dahiwadi police station हद्दीतील गणेशोत्सव, राजे उमाजी नाईक जयंती, ईद ए मिलादचे आयोजन बैठकीच्या अनुषंगानं त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. त्यावेळी त्या म्हणाल्या, पुढील काळात सर्वांना नियमांची माहिती व्हावी व नियमभंग होऊ नये म्हणून ही बैठक घेण्यात आली आहे. गणेश मंडळांनी रीतसर नोंदणी करावी. यंदा पाण्याची मोठी उपलब्धता झाली असल्यानं दुर्घटना घडू नये म्हणून काळजी घ्यावी. मानखटावमधील पोलीस पाटलांचं काम सर्वोत्कृष्ट आहे. गावे स्वयंभू होण्यासाठी सणाच्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत. भक्तीच्या मार्गाने शक्ती निर्माण करावी. अटीशर्तींचे पालन करून उत्सव साजरे करावेत. डीजेचा वापर टाळून पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. या काळात जास्तीत जास्त सामाजिक उपक्रम राबवावेत. महाप्रसादातून विषबाधा होऊ नये याची खबरदारी घ्यावी. लेझर लाईटच्या वापरावर बंदी घालण्यात आली आहे. जातीय सलोखा राखून त्यामध्ये कुठलाही तेढ निर्माण होऊ नये याची काळजी घ्यावी. दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे म्हणाले की, आदर्श गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावेत. यंदा देखील उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळ स्पर्धा राबवण्यात येणार आहे. यातून 3 क्रमांक काढून पुरस्कार देण्यात येणार आहेत. शांतता कमिटी सदस्य रावसाहेब देशमुख म्हणाले, पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याच्या उद्देशानं गावातील कुंभारांना रोजगार मिळू लागला आहे. अष्टविनायक दर्शनाची सोय बेदाल गावात करण्यात आली आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. महावितरणचे RV Daware, panchayat समितीचे कृषी अधिकारी किरण उदमले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे RV Sayyad, परिवहन मंडळाचे कुलदीप डुबल यांनी आपल्या सूचना मांडल्या. यावेळी गावोगावचे सरपंच, पोलीस पाटील, विविध उत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Khabar gavakdchi सहसंपादक एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
खरं तर गणेशोत्सवाच्या या पार्श्वभूमीवरती सर्वच ठिकाणी सर्व स्तरावरती शांतता समितीच्या बैठका ज्या आयोजित केलेल्या आहेत, उपविभागीय स्तरावरती मान आणि खटाव या दोन्हीही पोलीस स्टेशन, ह्या दोन्हीही विभागातल्या चारही पोलीस स्टेशन म्हसवड, दहिवडी, वडूज आणि औंध यांच्याकरिताची एक विभागीय स्तरावरती एकच बैठक आयोजित करावी अशी खरे तर सूचना होती. परंतु मी आवर्जून हे सांगितलं की या ठिकाणी जर आपण एक बैठक आयोजित केली तिथे येणारी संख्या ही मर्यादित असेल आणि लोकांना खूप लांबून यावं लागेल. त्यापेक्षा ज्या वेळेला पोलीस स्टेशन स्तरावरती ही बैठक आपण आयोजित करतोय तीच.